लहानकेचा व्हिडिओ घेऊया.
अशी मस्ती मजा करत आम्ही लायन्स पॉईंटकडे पोहोचलेलो. तिथे थोडासा चहा नाश्ता केला आणि निघालो. मुंबईपासून घनगड किल्ल्याचं जे अंतर आहे ते जवळपास 130 किलोमीटर आहे, तर पुण्यापासून जवळपास 90 किलोमीटर. सुंदर अशा जंगलातून हा प्रवास आपला घडतो. मुंबईवरून जाताना घनगड किल्ल्याच्या आधी आपल्याला कोरीगड थोडासा पाहायला मिळतो. हा सुद्धा माझ्या बकेट लिस्टमध्ये आहे. सध्या वातावरण खरंच खूप सुंदर होतं आणि त्यामुळेच आम्ही घनगड किल्ला प्लॅन केलेला. जवळ दिसणारी एकोले व्हॅली देखील खरंच खूप सुंदर होती. समोर दिसणाऱ्या या रस्त्यावरती एक घटना घडली होती. दोन वृद्ध मित्र होते जे गाडी चालवत होते आणि त्यांना रस्त्याचा जजमेंट न आल्यामुळे त्यांनी गाडी खड्ड्यात घातली होती. ती काढण्यासाठी अभिषेक, मी आणि विजय थांबलो. मदत करत असताना लक्षात आलं की हे आमच्या एकट्याच्यानी जमणार नाही, त्यामुळे अजून काही लोक जमवले आणि ही खड्ड्यात अडकलेली गाडी आम्ही बाहेर काढून दिली.
घ्या घ्या घ्या,
आधीच ट्रेकला थोडासा उशीर झाला होता, पण म्हटलं या वृद्ध लोकांना मदत करूया, कारण का ही दोघेच होते आणि रस्त्याला तसं कोणीच नव्हतं.
बस घ्या, अजून घ्या, अजून इकडे घ्या, इकडे घ्या. हे थांब, पहिले राईड घेऊ दे, फुल मारू दे. काढलाय, आला, झालं 10 सेकंदात.
मदत करणाऱ्या काही मंडळींशी आमची ओळख झाली आणि ते देखील घनगडलाच जात होते.
आम्ही अर्धा तास मेहनत करतो. त्यांचं ते जॅक घ्या. हो, तुम्ही पण चाललंय का ते?
ज्या काकांना आम्ही मदत केलेली त्यांनी जाताना आमची विचारपूस केली.
Nice to meet you. Take care.
घनदाट जंगलातून चालवताना थोडंसं सावकाश चालवा, कारण काही पक्षी आपल्या गाडीसमोर येऊ शकतात. इतकं सगळं घनगडला जायच्या आधी घडलं तर होतंच, त्यामुळे जवळच थांबून थोडेसे ड्रोन शॉट घेतले. एकोले व्हॅली खरंच खूप सुंदर दिसत होती. बऱ्याच वेळा एकोले व्हॅलीबद्दल ऐकलं होतं, रील्समध्ये पाहिलं होतं. त्यातच हा एकोले व्हॅलीचा धबधबा मला ड्रोनमध्ये एक्सप्लोअर करायला मिळाला. तिथून दिसणारे नवरा नवरीचा सुळका, घनगड खरंच खूप सुंदर दिसत होता.
एकोले व्हॅली देखील खरंच खूप सुंदर दिसत होती. जसा मी ड्रोन सोडला, बघता बघता ढग दाटून आले आणि वातावरण खूप सुंदर दिसायला लागलं. ड्रोनमधनं एक वेगळाच पर्स्पेक्टिव्ह आपल्याला पाहायला मिळतो. समोर दिसणारा माझा आवडता तैलबैला खरंच खूप वेगळं दृश्य दाखवून जात होता. आणि हा आहे एकोले व्हॅलीतला एकोले वॉटरफॉल्स. दिसताना खरंच खूप सुंदर आहे, मनमोहक आहे, पण लोकांनी इतका ट्रेंडिंग केला की काही जणांनी रील्स पाहून इथे जाऊन आपले जीव गमावले. शेवटी गावकऱ्यांनीच निर्णय घेतला आणि हा वॉटरफॉल्स बंद करून टाकला. ढगातून दिसणारा हा एकोले वॉटरफॉल्स खरंच खूप मनमोहक वाटत होता. घरी आल्यावर ड्रोन शॉट पाहिले आणि मी हुरळूनच गेलो. आता आम्ही परत मार्गस्थ झालेलो घनगडाकडे. दिसताना खरंच खूप छोटासा किल्ला दिसतो हा, पण खरंच खूप सुंदर आणि अप्रतिम आकाराचा आहे. हा आहे घनगड किल्ला. तर मग आज आपण ह्या व्लॉगमध्ये हा एक्सप्लोअर करूया. आणि वाटेत आम्हाला ही गुरं मिळाली जे पाणी पित होती. मला एक गोष्ट ह्यांची खूप आवडली, ती गुरं पाणी पित असल्यामुळे त्यांच्या मालकाने आम्हाला पुढे जाऊनच नाही दिलं. म्हणजे आपल्याला समजतं ही साधी रांगडी माणसं आपल्या गुराढोरांची किती काळजी घेतात. शेवटी ते त्यांच्या लेकरासारखीच त्यांना सांभाळतात. घनगडचा ट्रेक करण्यासाठी आपल्याला एकोले गावात पोचावे लागते. तिथेच गाडी लावून आपण ट्रेकिंगची सुरुवात केली होती. ट्रेकची आम्ही सुरुवात केली आणि वाटेत आम्हाला अजून मंडळी जॉईन झाली. हे तेच होते ज्यांनी वृद्ध काकांना मदत करण्यासाठी आम्हाला मदत केलेली. 15 मिनिटाचा ट्रेक करून सुरू झालेलो आणि तेवढ्यात घनेश्वर महादेवाचे मंदिर दिसले. घनेश्वर महादेवावरून या किल्ल्याचे नाव घनगड ठेवलेले असावे किंवा घनगडावरून या महादेवाचे नाव घनेश्वर ठेवले असेल. पुरावा कुठलाच सापडत नाही. आपला धर्म इतका प्राचीन आहे की सगळ्या गोष्टी आख्यायिकाच वाटायला लागतात. मंदिराच्या जवळच आपल्याला वीरगळी दिसायला लागतात, कारण हा किल्ला आहे, प्राचीन मार्ग असणार आणि त्यामुळे वेगवेगळ्या राजवटींनी इथे सत्ता गाजवण्याचा प्रयत्न केलेला असणार. आणि जेव्हा जेव्हा सत्ता गाजवण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा तेव्हा लढाया होतात. जे जे सैनिक इथे धारातीर्थी पडले असतील त्यांच्या स्मरणार्थ इथे वीरगळी आपल्याला पाहायला मिळतात. जर का तुम्ही बिगिनर असाल, ट्रेकिंगची सुरुवात करत असाल तर घनगड, लोहगड हे खरंच खूप सोपे किल्ले. आज माझ्याबरोबर विजय आणि अभिषेक होता. मस्ती मजा करत आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो, पण इथे पोहोचल्यावर इथल्या परिसराचा मान आम्ही ठेवून मस्ती मजा कमी केली, कारण आम्ही गड अनुभवायला येतो. इथल्या मातीचा आदर केला पाहिजे, या किल्ल्यांचा आदर केला पाहिजे, हे आम्हाला समजतं. पुढे जाताच गारजाई देवीचे मंदिर दिसले. दर्शन घेतले लांबूनच आणि समोर पाहिलं तर दाटून आलेले ढग पाहायला मिळाले.
अप्रतिम नजारा होता. इतका सुंदर नजारा, क्लाउड फॉर्मेशन मी क्वचितच पाहिलेलं. अजून थोडे पुढे जाताच एक जुना पुरातन मंदिर लागलं. काहीच नाव नव्हतं लिहिलं, त्यामुळे काही सांगता नाही. परत 15-20 मिनिटांनी आम्ही एका खिंडीजवळ आलो. या खिंडीचं नाव आहे मारखिंड व इथे मेट देखील आहे आणि त्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. मेट म्हणजे ती जागा जिथे सैनिक पहारे देतात, बसतात, उठतात आणि लक्ष ठेवतात. कारण दोन्ही बाजूला पाहिलं तर खिंड आहे आणि जुन्या घाटवाटा देखील इथे असू शकतात, त्यामुळेच इथे मेट बांधलेली असावी. समोरून दिसणारा परिसर खरंच खूप सुंदर होता. हा तोच तो फेमस घनगडचा स्पॉट आहे. मग अभिषेक देखील तिथे गेला. मारखिंडवरती आम्ही जवळपास अर्धा पाऊण तास बसलो, टाइमपास केला, कारण का इथला नजारा आणि इथली शांतता खरंच खूप मस्त होती. मारखिंडीतून निघाल्यावर आता आम्ही पोचणार होतो महादरवाजाकडे. ही आहे घनगड किल्ल्याची समोरची बाजू, जिथे आपल्याला महादरवाजा पाहायला मिळतो. आणि तिथून पाठी पाहिलं तेवढ्यात हा नजारा मला पाहायला मिळाला. ही आहे ती मारखिंड. ह्याच्या पलीकडे पण एक घळ आहे जिथून आपण वरती आलो आणि मग याच मार्गाने आपण महादरवाजाकडे पोहोचतो. स्वराज्यात कसेही किल्ले असोत, छोटे वा मोठे, सर्वांनी आपापलं कॉन्ट्रीब्युशन परफेक्टली दिलंय. शिवाजी महाराजांनी, शंभूराजांनी बरोबर त्यांचा उपयोग करून घेतलाय स्वराज्याच्या कामासाठी. वरती आलो आणि बुरुज पाहायला मिळाला. तसा प्रशस्त म्हणता येईल, पण बऱ्याचशा जंग्या पाहायला मिळाल्या. या जंग्यांचा उपयोग म्हणजे गरम गरम तेल सोडायला. जेव्हा गनिम आला की त्यांच्या अंगावरती तापलेलं गरम तेल सोडता यायचं. तेल संपलंच तर मोठे मोठे भाले असतील. तीरंदाजांच्या मदतीने इथून देखील बाण मारले जायचे, जे महादरवाजापर्यंत गनिम पोचायचा त्यांच्यासाठी. सुंदर दिसणारी कमान देखील दिसते या बुरुजाची आणि निसटलेला पाषाण देखील आपल्याला घनगडाचा पाहायला मिळतो. पुढे गेल्यावर तो पहिला पाहिला, कारण हा आहे फेमस स्पॉट घनगडचा. एवढी मोठी शिळा जी घसरून पडली आहे ती अनुभवायला सगळ्यांनाच आवडते आणि त्यामुळे ड्रोन शॉटमध्ये पण पाहिलं तर एक थोडासा तुकडा डोंगराचा घसरून आल्यासारखा दिसून येतो.
महादरवाजातून आत येताच आपल्याला गुहा दिसायला लागते. या गुहेमध्ये बरीचशी लोकं बसू शकतील एवढी ही प्रशस्त गुहा आहे. जेवढा मी इतिहास पाहिला आहे तेवढ्या बऱ्याच वेळा एक गोष्ट पाहिली आहे, किल्ला तिथेच बांधला गेलेला आहे जिथे गुहा आहे. कारण हे प्राचीन मार्ग होते जिथून लोक, व्यापारी प्रवास करायचे आणि त्यामुळे त्यांच्या आरामासाठी अशा गुफा बांधलेल्या असायच्या. कालांतराने ह्या गुफांमध्ये कैदी देखील ठेवल्याची नोंद आपल्याला सापडते. आजच्या काळातच आपल्याला एवढं जंगल इथे पाहायला मिळतंय. विचार करा, 300 वर्षापूर्वी, 350 वर्षापूर्वी इथे किती जंगल असेल. आज जिथे हिरवळ दिसते तिथे थोडीशी शेती केलेली दिसते, पण पूर्वीच्या काळात इथे कोणाचंही वास्तव्य नव्हतं. महादरवाजातनं आत येताच तिथला भाग आपण पाहिला, पण अजून वरती जायचं असेल बाले किल्ल्याकडे तर अशी ही लोखंडी शिडी वापरावी लागते. लोखंडी शिड्या वापरून वरती आल्यावर आपल्याला ही वाट पाहायला मिळते आणि हीच ती वाट आहे जी आपल्याला बाले किल्ल्याकडे घेऊन जाते. सांभाळून पाय टाकत ह्या निसरड्या वाटेने मी वर चढलो. खाली अभिषेक होता जो मला गाईड करत होता व व्हिडिओ काढत होता. आत्तापर्यंत हरिहरगड केलेला, गोरखगड केलेला, त्यांना पायऱ्या तरी आहेत, पण ह्या वाटेवरती आपल्याला पायऱ्या नाहीत दिसत, त्यामुळे चढताना जरा सांभाळून. आणि जेव्हा आम्ही पोचलो तेव्हा इथे पावसाची रिपरिप सुरू झालेली होती. ही जी चढण आहे ती जवळपास 15 ते 20 मिनिटाचीच आहे. ही चढून आल्यावर आपण पोचतो बाले किल्ल्याच्या मेन एंट्रन्सकडे. किल्ल्याला, गडदेवतेला नमस्कार केला, थोडंसं कौतुकाने पाहिलं आणि बाले किल्ल्याकडे आलो. वरती येताच आपल्याला भुयारी टाके दिसते. पाण्याचा साठा बाले किल्ल्यामध्ये असावा त्यासाठी बनवलेले आहे आणि दोन्ही बाजूस दोन बुरुज दिसतात. सर्वप्रथम आपण ह्या बुरुजाकडे जाऊया. हा बुरुज थोडासा प्रशस्त आणि मोठा दिसतो. समोरून दिसणाऱ्या सह्याद्रीचा खरंच खूप मस्त नजारा होतो. बरीचशी झाडं झुडपं उगवलेली आपल्याला पाहायला मिळतात, कारण का सध्या पावसाळा चालू आहे. पण हे जे मोठं झाड तयार झालंय ते खरंच चांगलं नाही गडाच्या बांधकामासाठी. आज हे झाड एवढं मोठं झालंय आणि त्याची मुळं आतपर्यंत पसरलेली असणार, जेणेकरून ही तटबंदी आज ना उद्या पडून जाईल. त्या तटबंदीतच आपल्याला शौचकूप पाहायला मिळतात. सैनिकांना, पहारेकऱ्यांना हे टॉयलेट्स. पण सगळ्या गोष्टींची प्रॉपर काळजी घेतलेली असणार त्या काळात. सगळ्यांची काळजी घेतल्यामुळे एक शिस्त देखील निर्माण होते. पहारेकऱ्यांना देखील नियमांचं पालन करावे लागत असणार.
हा पहिला बुरुज पाहिला आणि पुढे सरसावलो. पुढे गेल्यावर दुसरा बुरुज पाहिला, तो देखील अप्रतिम आहे, पण राहिलेत ते सगळे अवशेष. ह्या सह्याद्रीने खरंच खूप कष्ट उपजलेत हा धर्म राखण्यासाठी, हा देश राखण्यासाठी. छत्रपती घराण्याच्या खांद्याला खांदा लावून हा धर्म टिकवलाय. याचं समाधान या गड किल्ल्यांवर आल्यावर होतं आणि इथला हा अनुभव खरंच खूप मस्त असतो, कारण आपल्या पूर्वजांनी घाम गाळलाय, रक्त सांडलंय, तेव्हा जाऊन आज आपण इथे फक्त मजा मस्ती म्हणून ट्रेकिंगला येतो. पण जेव्हा येतो ना तेव्हा आपल्या पूर्वजांचे आभार देखील मानायला शिका. घनगडावरती बरेचसे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. एक्झॅक्टली त्यांची नोंद काही मिळत नाही, पण त्या गुफा आहेत जिथे कैदी ठेवले जायचे आणि ते देखील पेशव्यांच्या काळात. घनगडावरून आपल्याला तिवईचा वेढा दिसतो, तैलबैला किल्ला दिसतो, सुधागड दिसतो, एकोले व्हॅली दिसते. एकोले व्हॅलीमधला एकोले वॉटरफॉल्स आपण पाहिला. इतका सुंदर हा परिसर आहे की काय सांगायचं. बरेचसे ड्रोन शॉट्स घेतले, सुंदर वातावरण होतं त्यामुळे सुंदर शॉट्स आलेले. ही एकोलेची दरी आत्तापर्यंत मी फक्त रीलमध्ये पाहिलेली, पण आज जेव्हा मी स्वतः विटनेस केलं, जेव्हा मी ड्रोन शॉट्स घेतले तेव्हा मी प्रेमातच पडलो. कारण ह्या व्हॅलीजमध्ये कुंडलिका व्हॅली मला खरंच खूप आवडत होती, पण आज हे पाहिल्यानंतर एकोले व्हॅली आणि एकोले व्हॅलीतून दिसणारा सुधागड, तैलबैला खरंच खूप मनमोहक दिसत होता. एकोले किल्ल्याच्या इतिहासाबद्दल बोलायचे झाले तर सर्वप्रथम या किल्ल्याला बरीच नावं आहेत. त्यामध्ये एकोल्याचा किल्ला, कोट अंकोला आणि घनगड अशी नावं आपल्याला दिसून येतात. हा गिरिदुर्ग आहे आणि मुळशी तालुक्यात पुणे जिल्ह्यात एकोले गावात आपल्याला घनगड पाहायला मिळतो. 1665च्या जून महिन्यामध्ये शिवरायांनी पुरंदराचा तह घडवला, ज्यामध्ये मिर्झा राजे जयसिंग हे मोगलांच्या बाजूने होते आणि त्यांनी शिवरायांबरोबर हा तह केला. त्यामध्ये जे 23 किल्ले आपण दिलेले त्या 23 किल्ल्यांमधला घनगड हा एक किल्ला होता. त्यानंतरचा इतिहास बराचसा अस्पष्ट दिसून येतो. शिवरायांनंतर शंभूराजांकडे देखील हा किल्ला होता, पण शंभूराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मोगलांकडे राहिला. मग परत राजाराम महाराजांनी जिंकून घेतला आणि मग राजाराम महाराजांच्या मृत्यूपश्चात हा किल्ला मुघलांकडे गेला. पंताजी शिवदेव सोमन यांनी हा किल्ला शंकराजी नारायण सचिव यांच्या आज्ञेने मुघलांकडून जिंकून घेतला.
1713मध्ये कान्होजी आंग्र्यांनी शाहूराजांकडे असलेला घनगड जिंकून घेतला. 28 फेब्रुवारी 1714 साली कान्होजी आंग्र्यांचा शाहू महाराजांबरोबर तह झाला, ज्यामध्ये घनगडचा किल्ला शाहू महाराजांच्या हवाली केला. शाहूराजांकडून पेशव्यांकडे आला. 1735मध्ये वासुदेव जोशी मुरुडकर ह्या पेशव्यांच्या कल्याणचा सुभेदार असलेला त्यांनी पोर्तुगीजांचे साष्टी ठाणे जिंकून घेण्यासाठी घनगडावरील 25 सैनिक द्यावेत अशी मागणी केलेली. त्यावरून हे समजते की घनगडावर पेशव्यांच्या काळात 50 ते 100 सैनिक तैनात असणार. उत्तर पेशवाईत घनगडाचा उपयोग कैदी ठेवण्यासाठी केल्याची पण नोंद सापडते. राजकीय गुन्हेगारांसह सामाजिक गुन्हे करणाऱ्यांना इथे कैदेत ठेवले जाई. अजोजीराव ढमाले हे घनगडचे किल्लेदार होते 1770च्या आसपास. त्यांचा घनगडावरील कारकिर्दीत राघोबा दादा उर्फ रघुनाथ बाजीराव यांच्या पदराचा सखाराम हरी गुप्ते हा तडफदार सैन्य अधिकारी कैदेत होता. त्याचा मृत्यू देखील या किल्ल्यावर झाल्याची नोंद आपल्याला मिळते. 17 ऑक्टोबर 1783 रोजी घनगड हवालदार अजोजीराव ढमाले यांना लिहिलेल्या सनदेवरून घनगडावर महिला गुन्हेगार देखील होते असे समजले जाते. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या काळात घनगडचा हा किल्ला बाळोजी कुंजीर यांच्या ताब्यात होता. त्यानंतर 1818 साली ल्युटनंट कर्नल प्रॉथरने त्याच्या सैन्यामार्फत पेशव्यांकडून हा किल्ला काबीज केला. त्यावेळीस घनगड राखण्यासाठी कोणतीही लढाई झाली नाही. म्हणजेच कुठल्या तरी तहामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. जसे हे किल्ले इंग्रज अधिकारी प्रॉथरच्या हवाली गेले तसे त्यांनी या किल्ल्यांची नासाडी करायला सुरू केली. तटबंदी पाडल्या, ज्या पायऱ्या होत्या त्या उद्ध्वस्त केल्या आणि त्यामुळे आपल्याला या किल्ल्यांची आज दुरवस्था पाहायला मिळते. वेळ झालेली हा गड उतरायची. घनगडचा अनुभव आम्ही घेतला होता, इथला इतिहास देखील आम्ही अनुभवला होता. छोटासा का होईना पण घनगडाने देखील स्वराज्यात खारीचा वाटा उचललेला दिसून येतो. अशाच या गड किल्ल्यांवरती येत जा, इथला इतिहास अनुभवत जा. या परिसरामध्ये देखील बराच इतिहास लपलेला आहे, तो पाहायला या, तो अनुभवायला या. भेटूया नवीन एखाद्या ठिकाणासकट नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे जय शंभूराजे, जय शिवराय.